हल्ली सांगली जिल्ह्यातलं तासगाव हे जे शहर आहे आणि तासगाव तालुका हा द्राक्ष बागायतदारांचा परिसर आणि संघर्षशील राजकारणाचं केंद्र म्हणून राज्यामध्ये सर्वपरिचित आहे. पण याच तासगावनं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 3 सप्टेंबर 1942ला तासगावमध्ये क्रांती मोर्चा काढलेला होता आणि तासगाव हे देशातलं पहिलं शहर असं ठरलेलं होतं की शांततेत निघालेल्या या मोर्चामध्ये त्यावेळचे न्यायाधीश आणि मामलेदार यांना गांधी टोप्या परिधान करायला लावून या तहसील कार्यालयावरचा जो युनियन जॅक आहे ब्रिटिशांचा तो खाली उतरवण्यात आला, भारताचा तिरंगा या ठिकाणी फडकवण्यात आला. त्यामुळे 3 सप्टेंबर 1942चा तासगावमधला जो क्रांती मोर्चा आहे तो स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासामधलं एक सुवर्णपान आपल्याला असं म्हणावं लागेल. कारण राष्ट्रीय सभेनं 8 आणि 9 ऑगस्टला मुंबईमध्ये गवालिया टँकवरती जे या राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं त्यामध्ये महात्मा गांधींनी असं सांगितलं की मी आपणास एक छोटा मंत्र देतो, तो तुमच्या मनात ठसू द्या आणि तो आपल्या प्रत्येक श्वासातून प्रकटू द्या. करेंगे या मरेंगे हा तो मंत्र होय. आम्ही भारत स्वतंत्र करू अथवा त्या प्रयत्नात स्वतःचे प्राणार्पण करू. आपली गुलामगिरी पाहण्यासाठी जिवंत राहणार नाही, हीच आपली प्रतिज्ञा. या गांधींच्या भाषणानंतर तत्कालीन ब्रिटिश सरकारनं बऱ्याचशा राष्ट्रीय नेत्यांना अटक केली आणि नेत्यांना अटक झाली असली तरी या राष्ट्रीय सभेच्या प्रभावाखाली आणि स्वातंत्र्याच्या उर्मीमुळे आपल्या देशामधल्या सामान्य माणसांनी ही 1942ची चळवळ पुढे नेली. पहिल्या टप्प्यामध्ये ब्रिटिश सत्तेची प्रतीकं फोडणं, वीज तारा तोडणं, रेल्वे लुटणं, त्यानंतर संदेश यंत्रणा उखाडणं, टपाल लुटणे, तारा तोडणे, रेल्वे लुटणे, शासकीय कचेऱ्यावरती तिरंगा फडकवणे या पद्धतीनं देशभरातली माणसं लढत असताना लाखो लोकांना तुरुंगवास पत्करावा लागला, तर हजारो लोकांनी या ठिकाणी हुतात्म्य पत्करलं. तेव्हा या वातावरणामध्ये तासगावचा मोर्चा 3 सप्टेंबर 1942 जो निघाला त्याच्या अगोदर या ठिकाणी पाटणचा मोर्चा झालेला होता, कराडचा मोर्चा झालेला होता, आणि मग 3 सप्टेंबरला त्या 3 सप्टेंबर 1942चा हा जो मोर्चा आहे, या मोर्चा संदर्भामध्ये जुन्या काळामध्ये माधवराव भुजंगराव माने हे तासगावचे, त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी त्यांच्या काही आठवणी लिहिलेल्या आहेत. वि. स. पागे यांनी एक छोटासा लेख लिहिलेला आहे. आणि हे सगळे तपशील बघितल्यानंतर असं लक्षात येतं की आता जरी जुनं तहसीलदार कार्यालय जे आहे, या तहसीलदार कार्यालयामध्ये मामलेदार आणि न्यायाधीशांना गांधी टोपी चढवून तिरंग्याला वंदन करणं भाग पाडलेलं होतं. म्हणजे या तहसीलदार कार्यालयाच्या जुन्या वास्तूसमोर स्मृतिस्तंभावर कारावास भोगलेल्या 51 स्वातंत्र्य सैनिकांची नावं आज लिहिलेली आहेत. तेव्हा गांधीजींचं चले जाव किंवा करा किंवा मरा हा संदेश आल्यानंतर आपल्या भागामध्ये म्हणजे त्यावेळच्या सातारा जिल्ह्यामध्ये पहिला मोर्चा कराडला निघाला, त्यानंतर पाटणला निघाला आणि 3 सप्टेंबरला तासगावला हा मोर्चा काढताना पुण्यावरनं वि. स. पागेने असं आठवणीमध्ये सांगितलेलं आहे की अशा प्रकारचा संदेश आलेला होता की तुम्ही चीनच्या धर्तीवरती लाँग मार्च काढा. म्हणजे या लाँग मार्चमुळे वाटेत जागोजागचे तरुण सहभागी होतील आणि आपलं आंदोलन गतिमान होईल. पण जर लाँग मार्च काढला तर ब्रिटिश अधिकारी आणि पोलीस आपल्यावरती ॲक्शन घेतील. म्हणून क्रांतिकारकांनी एक त्यामध्ये गनिमी कावा असा रचला की जे छोटी छोटी गावं आहेत त्या छोट्या छोट्या गावांच्या चावड्यांच्या वरती झेंडा फडकवायचा अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला. अर्थात मग या काळामध्ये वातावरण निर्मिती जी आहे मोर्चाची ही करण्यासाठी त्यामध्ये जी. डी. बापू लाड, आदम पैलवान, दादा भोकरे, ज्ञानोबा गुरु, वसंतदादा, धोंडरामबापू माळी, नागनाथअण्णा नायकवडी, सदाशिव कराडे, बाई गणपतराव कोळी असे शेकडो स्वातंत्र्य सैनिक जे आहेत, रामभाऊ पवार त्यामध्ये होते, की हे सगळेजण सातत्यानं ख्यात कृष्णा कुराडे यांच्याकडे तरी घोड्यावर बसून तिरंगा घेऊन ते सगळ्यात पुढे होते. म्हणजे त्यांच्याकडे नेतृत्व द्यायचा निर्णय नाना पाटलांनी घेतलेला होता की या मोर्चासाठी वातावरण निर्मितीसाठी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कुंडलच्या कुस्ती मैदानामध्ये सभाही घेतलेली होती. म्हणजे तरुणाईच्या खांद्यावरती उभा राहून त्यांनी लोकांना उद्देशून भाषण केलं आणि हे भाषण केल्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटील हे पोलिसांच्या लक्षात यायच्या आत त्या ठिकाणाहून सटकलेले होते. म्हणजे कराडच्या मोर्चाचं नेतृत्व बाळासाहेब उंडाळकर, विलासकाका उंडाळकरांचे वडील यांनी केलेलं होतं. आणि मग कराडच्या मोर्चानंतर हा जो तासगावचा मोर्चा आहे तिथं पोलिसांना चकवण्यासाठी आम्ही चावडीवरती हल्ला करणार आहोत असं काही गावामध्ये या कार्यकर्त्यांनी नोटिसा चिकटवल्या. आणि मग मी आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे कृष्णा कुराडे, नाना पाटील, वि. स. पागे, गोविंदराव खोत आदीच्या नेतृत्वाखाली सुरुवातीला तासगावचा मोर्चा निघायच्या अगोदर पण सोनी, भिलवडे, चिंचणी इथल्या गाव चावडीवरती तिरंगी ध्वज फडकवण्यात आले. आणि मग 3 सप्टेंबरला सकाळी 6 वाजता कार्यकर्त्यांना निरोप दिले आणि तातडीनं त्यावेळच्या तासगाव तालुक्यामध्ये पलूस, कुंडल, बांबोडे, भिलवडी, अंकलखोप, येळावी, निमणी, सावळज, पद्माळे, समडोळे, कुमठे, कवठे एकंद परिसरातून काट्या, कुऱ्हाडी, जमतील तेवढी पिस्तलं घेऊन सशस्त्र अशा प्रकारचा जमाव तासगावच्या पश्चिमेला या ठिकाणी जमला. दरम्यानच्या काळामध्ये पोलिसांना चकवा देण्यासाठी आम्ही चावड्यांच्यावरती मोर्चे काढणार आहोत अशी भित्तीपत्रकं लावल्यामुळे बरेचसे पोलीस हे ग्रामीण भागामध्ये बंदोबस्तासाठी गेलेले होते. आणि मग या तासगावच्या पश्चिमेला आल्यानंतर या ठिकाणी ह्या मोर्चातील लोकांचं स्वागत करण्यासाठी स्थानिक माणसाने भुईमुगाच्या शेंगा, त्याचबरोबर गुळाच्या ढेपा, तर काहींनी जेवण ह्या ठिकाणी आणलेलं होतं. आणि मग वसगडे चावडीवरती हल्ला करणार अशा नोटिशीमुळे हे जे पोलिसांना ती दिशाभूल करण्यात आली आणि मग इथं लोक सगळे एकवटले आणि त्यांचं शेंगाच्या पाट्या, गुळाच्या ढेपा आणि खास तयार केलेलं जेवण या अशा पद्धतीनं हे काम सुरू होणार होतं. पण या बैठकीत बोलताना क्रांती नाना पाटलांनी असं सांगितलं, मर्दाला मिशी तसंच चळवळीला हत्यार पाहिजे. आणि मग सशस्त्र अशा प्रकारची ही जी गर्दी आहे ही तासगावमधल्या ज्योतिबा मंदिरापासून पुढे जाताना क्रांतिसिंह नाना पाटील हे भूमिगत झाले आणि बाकीच्या नेत्यांनी मग महात्मा गांधी की जय, भारत मातेचा जयघोष करीत या तासगाव शहरामध्ये प्रवेश केला. गुरुवार पेठेमध्ये गेल्यानंतर न्यायाधीश HS Patil हे सज्जनग्रस्त होते, त्यांना काँग्रेसबद्दल सहानुभूती होती त्यावेळच्या, त्यांनी गांधी टोपी घालण्यात आली. तर त्यानंतर मामलेदार LT Nikam यांनाही गांधी टोपी घातली आणि तहसीलदार कार्यालयावरचा युनियन जॅक उतरवला, त्या ठिकाणी तिरंगा फडकवला. यावेळेला कुंडलच्या मामासाहेब पवारांनी राष्ट्रगीत गायलं. यावेळेला तुरुंगात असलेल्या काही कैद्यांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना मुक्त केलं. म्हणजे येरळा नदीच्या काठावरती जमलेले हे हजारो सशस्त्र लोक ज्या वेळेला तासगाव शहरामध्ये आणि या तहसीलदार कार्यालयाच्या परिसरामध्ये आले त्यावेळेला साहजिकच या स्वातंत्र्य सैनिकांनी अशी घोषणा केली की आता इंग्रजांचे राज्य संपलेलं आहे, काँग्रेसचं राज्य आलेलं आहे आणि आजपासून तुम्ही स्वराज्याचे अधिकारी आहात. या मोर्चाच्या वातावरण निर्मितीसाठी गावनिहाय सभा घेताना क्रांतिसिंह नाना पाटील असं सांगायचे की हा नाना पाटील येड्याचा रेडा तुमच्यापुढे बोलत आहे. जसा ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद वदवला तसा महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्याचा वेध या येडेगावच्या रेड्याकडून वदवलेला आहे, असं ग्रामीण ढंगामध्ये बोलत ह्या मोर्चासाठी वातावरण निर्मिती झालेली होती. अर्थात हा 3 सप्टेंबरचा मोर्चा यशस्वी अशा अर्थाने ठरला की हजारो सशस्त्र लोक, अर्थात जाताना नाना पाटलांनी आठवणीमध्ये सांगितलेलं आहे की निमणीला एक गेस्ट हाऊस होतं, ते जाताना आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या एका गटानं उद्ध्वस्त केलं. आजूबाजूच्या काही खेड्यामध्ये देखील त्यांनी शासकीय इमारतीवरती हल्ले केले. पण तासगाव शहरातला मोर्चा सशस्त्र असून देखील शांततेनं झाला, सनदशीर मार्गानं झाला आणि स्वातंत्र्य चळवळीतलं हे सोनेरी पान अशा अर्थानं की तासगाव हे आपल्या राज्यातलं पहिलं शहर असं आहे की ज्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्येच तहसीलदार कार्यालयावरती युनियन जॅक उतरून तिरंगा फडकावून भारतीय स्वातंत्र्याची घोषणा करणारं आपल्या राज्यातलं तासगाव हे पहिलं शहर आहे. अर्थात ह्या मोर्चाबद्दल नंतर ब्रिटिश अधिकारी आणि पोलिसांच्याकडे तीव्र प्रतिक्रिया आली, कारण त्यानंतर 9 सप्टेंबरला वडूजला जो मोर्चा निघाला त्यामध्ये 9 स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा झाले. तर तासगावच्या मोर्चामध्ये सहभागी असलेले किर्लोस्करवाडीचे अभियंता व उमाशंकर पंड्या हे इस्लामपूरला 10 सप्टेंबरला जो मोर्चा निघाला त्यामध्ये विष्णू बारपटे यांच्याबरोबर हुतात्मा झाले. पण या मोर्चाचं वैशिष्ट्य असं तासगावच्या की बहुतेक सगळे राष्ट्रीय नेते तुरुंगात असताना गावगाड्यातल्या साध्या साध्या सामान्य माणसांनी, छोट्या माणसांनी, शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रचंड अशा ब्रिटिश सत्तेचा निकरानं प्रतिकार केला आणि भारतीय स्वातंत्र्याची ज्योत तेवत ठेवली. महात्मा गांधींनी सामान्य माणसांच्या अंगामध्ये जी शक्ती निर्माण केलेली होती त्याचं प्रतीक म्हणून आपल्याला तासगावच्या ह्या 3 सप्टेंबर 1942च्या क्रांतिकारी मोर्चाकडे पाहावं लागेल. तासगावमधले हे जे सगळे स्वातंत्र्य सैनिक आणि मोर्चेकरी आहेत त्यांना या 3 सप्टेंबर 1942 या मोर्चाच्या स्मृतिदिनानिमित्त आमच्या चॅनलच्या वतीनं अभिवादन.